आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? बुद्ध विहाराला जागा, बुद्ध विहाराला जागा. कोणता म्हणतोय देत नाही? कोणता म्हणतोय देत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की.
बापू, काय सांगाल, कुठल्या मागणीसाठी तुम्ही आज आंदोलन करताय?
साखरवाडी, तालुका फलटण हे गाव 154 बौद्ध समाजाच्या घरांचं गाव आहे. लोकसंख्या नाही तर घरांचं गाव आहे. आणि या गावावर गेले कित्येक वर्ष सातत्याने अन्याय होत होता. या गावामध्ये यापूर्वी सुद्धा शासकीय जागेवर हे गाव वसलेलं असतं. यापूर्वी सुद्धा या गावाला 20-25 वर्षापूर्वी अक्षरशः चारी बाजूला कंपाऊंड करून तिथल्या लोकांना जसं ब्रिटिशांनी पूर्वी हे करायचे, तुरुंग करायचे, तसं तुरुंग केला होता. तो आम्ही उद्ध्वस्त करून रिबन पक्षानं त्यावेळेला त्यांना मुक्त केलं होतं. पण आता तिथं बुद्धविहार व्हावं, जागा मोकळी आहे, जिथं घरं आहेत बौद्धांची तिथं ते विहार व्हावं अशी मागणी घेऊन अक्षय मोरे आणि त्याचे सर्व सहकारी, अक्षय साळवे, अक्षय मोरे यांचे सहकारी गेले 43 दिवस आहे, 43 दिवस झाले फलटण तालुका तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करताय. ठिय्या आंदोलन सुरू आहे, पण अजूनही त्यांच्याकडे बघायला, चर्चा करायला माणूस जायला तयार नाही. आणि म्हणून गेल्या 16 तारखेला माननीय रामदासजी आठवले साताऱ्यात आल्यावर त्यांनी त्यांचं गाऱ्हाणं साहेबांसमोर मांडलेलं आहे. आणि त्या मांडलेल्या गाऱ्हाणा साहेबांनी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला होता की हा प्रश्न सोडा. त्यांनी शब्द दिला होता सोडवतो, पण गेले 8 दिवस अजूनही याच्यावर बोलवणं झालं नाही. आणि म्हणून आज सातारा जिल्ह्यातल्या तमाम आंबेडकरवादी यांनी निर्णय घेतला आणि आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर RPIच्या वतीनं अर्धनग्न आंदोलन करतोय. खरं तर आम्ही सभ्यता का बाळगलेली? तर आमच्यासोबत आमच्या बहिणी आहेत, आमच्या आया आहेत आणि म्हणून आमची सभ्यता अजूनही निश्चिंत आहे. पण ज्या दिवशी सभ्यता सुटेल त्या दिवशी आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, आंदोलन करण्याची माझी परिक्रमा लय वेगळी असते. कदाचित माझ्या ह्या वेळ येऊ नये की पूर्ण नग्न आंदोलन करण्याची वेळ येऊ नये, हे शासनाने खबरदारी घ्यावी. आमची मागणी काही व्यर्थ नाहीये. सगळ्याला आपापल्या धर्माप्रमाणे पूजा करण्याचा बाबासाहेब आंबेडकर संविधानाचा अधिकार दिलेला आहे. आमच्या अधिकारानं आम्ही आमची घरं जास्त आहेत, त्या जागेवर आम्हाला 2 गुंठे जागा आम्हाला तिथं मिळावी आणि शासनाने द्यावी आणि आमचं बुद्धविहार तिथं आम्हाला उभं करता यावं. आणि नसेल होत तर शासनानं शासनाच्या पैशानं समाज मंदिर बांधून द्यावं आम्हाला मोठं.